आलंय राजाजीच्या मनात जसं म्हणायचं, तसं आता असं आहे की आलं दिल्लीश्वराच्या मनात, तिथं महाराष्ट्राचं काही चालेना. म्हणजे आजच मला एक मेसेज आला की जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांविषयी, युवकांच्या रोजगाराविषयी महाराष्ट्रातून निवडून गेलेला 48 खासदारांपैकी 39 खासदार जे भारतीय जनता पक्षाचे, शिंदे गटाच्या शिवसेनेचे आहेत, अजितदादांच्या गटाचे एक खासदार आहेत. हे असे 39 खासदार महाराष्ट्राच्या प्रश्नांविषयी केंद्राला प्रश्नच विचारणार नसतील तर मग यांना पुढच्या वेळी निवडून का द्यायचं, असा एक प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चेला जातो. तर या पद्धतीनं जर दिल्लीचं ऐकून सगळं शांत बसायचं असं जर अपरिहार्यता ही निवडून गेलेल्या खासदारांची होत असेल तर ते लोकशाहीला घातक नाही?
अहो, तुम्ही कुठल्या जगात आहात? आपण दडपशाहीत राहतो हे विसरला का?
आपण दडपशाही राहत होतो.
दिल्लीवाले तर दडपशाहीत राहतात राहतात. आता बघा, आपण काय मागितलं म्हणजे तुमचं आणि माझं निलंबन. माननीय प्रधानमंत्री म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि BJD, Biju Janata Dal हे दोन पक्ष आहेत जे कधीही वेलमध्ये येत नाहीत, घोषणा देत नाही. हे कौतुक प्रधानमंत्र्यांनीच आपल्या दोन्ही पक्षांचं आणि आपल्या दोन्ही नेत्यांचं म्हणजे पवार साहेबांचं आणि पटनाईक फॅमिलीचं केलं. आता त्या दिवशी तुम्ही पार्लमेंटमध्ये, मीही होते, आपण दोघांनी ना घोषणा दिल्या, ना बोर्ड दाखवले, ना वेलमध्ये गेलो, काही केलं नाही. आपण काय केलं? कांद्याला भाव द्या, दुधाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, कपासाला भाव द्या, ह्याच्यावर चर्चा करूया, एवढीच मागणी केली.
करेक्ट.
ही मागणी केल्यावर जर तुमचं आणि माझं निलंबन होत असेल तर माझं म्हणणं आहे आपल्याला तो बॅज आहे, ॲक्च्युली बॅज आहे, कारण का आपण सत्यासाठी लढतो. आणि जी बाकीचे बसले ते बिचारे कसे बसणार? त्यांना इच्छा असते पण बोलणार कुठे? एक तिथून डोळे वटारले की बिचारे गप बसतात. त्यांची मनाची अस्वस्थता आपण दोघंही बाहेर ऐकतो. त्याच्यामुळे ते कितीही चांगले असले आणि तुम्हाला आणि मला प्रिय असले तरी हा तुमच्या आणि माझ्या मैत्रीचा विषय नाही आहे. आपण मैत्री काढायला पार्लमेंटमध्ये जात नाही, आपण आपल्या भागाच्या लोकांचे प्रश्न मांडायला तिथे जातो. आणि हे दुर्दैव आहे. मला आठवतंय जरी आपण एकत्र म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे आपलं अलायन्स होता, पण मन मोकळेपणे दोन्ही बाजूनी प्रश्न जेव्हा विचारायचे तेव्हा सेटिंग नसायचं. म्हणजे अनेक वेळा जेव्हा कांद्याचा भाव वाढायचा तेव्हा काँग्रेसनेही पवारसाहेबांवर हल्ला केलेला आहे आणि मला वाटतं ते बरोबर आहे, कारण का लोकशाहीमध्ये त्यांनी त्यांची मतं मांडली आणि साहेबांनी ठणकावून सांगायचे, साहेब कांद्याचा भाव वाढला तरी मी नाही कमी करणार. भारतीय जनता पक्ष गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून यायचे पार्लमेंटला आणि शरद पवार हाय हाय म्हणायचे, साहेब शांत बसायचे, म्हणा काय म्हणायचे ते म्हणा, मी नाही असलं, मी कांद्याचा भाव पडू देणार नाही.
त्याच्या माळा घालायला.
ही त्यांची ठाम भूमिका होती.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी दडपशाही आणि सगळ्यांना भीती हो, म्हणजे तुम्हाला एक गंमत म्हणून गोष्ट सांगते, माझे भारतीय जनता पक्षात अनेक वर्ष अनेक लोकांशी वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगते, ते सेटिंग नाही आहे, ही लोकशाही आणि लोकशाही डायलॉग असलाच पाहिजे. आणि हे संस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आपल्यावर केलेले आहेत की मैत्री एक जगा आणि तुमची वैचारिक भूमिका एक जगा.